जनतेच्या मनातली मीच मुख्यमंत्री असं विधान करणाऱ्या पंकजा मुंडेंनी अलीकडेच थेट मोदींनाच आव्हान दिलं की पंतप्रधान नरेंद्र मोदींना वंशवादाचं राजकारण संपवायचंय. मी देखील वंशवादाचं प्रतीक आहे, पण मला कुणीही संपवू शकत नाही. मी जनतेच्या मनावर राज्य केलंय. मोदींनीही मला संपवायचं ठरवलं तरी तेही मला संपवू शकत नाही. यानंतर लागलीच त्यांचं दुसरं विधान आलं, सध्या मी बेरोजगारच आहे. थोडक्यात असं वक्तव्य करून त्यांनी आपल्याच पक्षाला टोमणा मारलाय. पण अशी विधानं करून पंकजा मुंडे कायमच चर्चेत राहण्याचा प्रयत्न का करत असतील? चिक्की घोटाळ्याचा आरोप झाला म्हणून खातं काढून घेतल्यानंतर, विधानसभा निवडणुकीत हरल्यानंतर, विधान परिषद उमेदवारी नाकारल्यानंतर वेळोवेळी राज्य नेतृत्वाला टोचून बोलण्याची पंकजा मुंडेंनी एकही संधी सोडली नाही. त्यात बोलण्याच्या ओघाओघात थेट त्यांनी मोदींनाच आव्हान दिलं. इतकं सगळं होऊनही पक्षाकडून पंकजा मुंडेंना महत्त्व दिलं जातं. त्यांच्या वादग्रस्त विधानांची पाठराखण केली जाते. डावलल्याची टीका होतीये म्हणून राष्ट्रीय सचिवपदी संधी देण्यात येते. तेच महत्वाचे नेते असूनही एकनाथ खडसेंना भाजपने सपशेल बाजूला केलं, तसं पंकजा मुंडेंबाबत झालं नाही. पंकजा मुंडे दुखावणार नाहीत याची काळजी वेळोवेळी पक्षाकडून घेण्यात आली आणि त्यामागचं कारण आहे भाजपचा माधवचा प्रयोग. नमस्कार, मी मोहिनी जाधव आणि तुम्ही पाहताय BolBhidu. तर सुरुवातीला जाणून घेऊयात भाजपचा माधवचा प्रयोग काय होता. पूर्वीचा जनसंघ आणि त्यानंतर झालेला भाजप पक्षाची ओळख खरं तर शेठजी भटजींचा पक्ष म्हणूनच होती. सत्ता कधीच मिळणार नाही या भीतीने 1980च्या दशकाच्या सुरुवातीला भाजपमध्ये सत्तेची गणितं जुळवण्यासाठी माधवचा जन्म झाला आणि याचे कर्ते धर्ते होते वसंतराव भागवत. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाने सत्ता मिळवण्यासाठीची आखणी सुरू केली. त्यातून देशात पहिल्यांदा महाराष्ट्रात माधव फॉर्म्युला जन्माला आला. मा म्हणजे माळी, ध म्हणजे धनगर आणि व म्हणजे वंजारी. या माधव प्रयोगातून दोन गोष्टी साधायच्या होत्या. एक तर भाजपची शेठजी भटजींचा पक्ष असलेली इमेज पुसायची आणि दुसरं म्हणजे महाराष्ट्रात मराठा समाजाचं प्राबल्य असल्यामुळे या समाजाचे हितसंबंध जोपासत सत्तेत असलेल्या काँग्रेसला सत्तेतून घालवायचं. मराठा समाजाव्यतिरिक्त बहुजन समाजाची मोठ बांधण्यात आली. यात वंजारी समाजाचं नेतृत्व म्हणून gopinath munde पुढे आले. धनगर समाजातून अण्णा डांगे आणि माळी समाजातून ना. स. फरांदे हे नेतृत्व पुढे आलं. बहुजन समाजातून भाजपचा पाया विस्तारण्यासाठी हा प्रयोग महत्वाचा ठरला. डांगे, फरांदे आणि मुंडे नेतृत्व आणि माधव प्रयोग हे समीकरण यशस्वी सुद्धा झालं. 2024च्या लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीत भाजपला स्वबळावर सत्तेत यायचं असेल तर भाजपला पुन्हा एकदा माधव फॉर्म्युला वापरावा लागेल.
2014च्या निवडणुकीनंतर गोपीनाथ मुंडेंचं अपघाती निधन झालं आणि भाजपने एक बहुजन नेता गमावला. आणखी बहुजन चेहरा असलेले एकनाथ खडसे हे भाजपमधून निष्क्रिय करण्यात आले. याच काळात राज्यात देवेंद्र फडणवीस आणि दिल्लीत नितीन गडकरी हे ब्राह्मण नेते समोर केले गेले, पण यासोबतच राज्यात भाजपचा ताकदवान बहुजन नेता तयार होऊ शकला नाही. गोपीनाथ मुंडेंनंतर पंकजा मुंडे ओबीसी नेत्या म्हणून पुढे आल्या, पण त्यांना कितपत नेतृत्वाची संधी देण्यात येते हे आपण पाहतोय. तेच आज भाजपमधून धनगर समाजाचं नेतृत्व नाहीये. आधी प्रकाश शेंडगे होते, आता राम शिंदे, गोपीचंद पडळकर आहेत, पण त्यांच्या नेतृत्वावरती मर्यादा दिसून येतात. माळी समाजातून देखील नेतृत्व भाजपकडे सध्या नाहीये. महाराष्ट्रात मराठवाडा या भागातला ओबीसी मतदार हा निर्णायक ठरतो. त्यामुळे राज्यात स्वबळावर सत्तेत यायचं असेल तर भाजपला माधव प्रयोगाशिवाय पर्याय नाही. त्यासाठी पुन्हा मुंडे, डांगे आणि फरांदे यांच्यासारखं तळागाळातलं नेतृत्व भाजपला शोधावं लागेल आणि त्यांना ताकद द्यावी लागेल. पण नवा नेता तयार करायचा असेल तर त्याला खूप मोठा काळ जाऊ द्यावा लागतो. म्हणूनच मुंडे यांच्यासारखं नेतृत्व तयार होण्यासाठी किमान 10 वर्ष तरी लागतील हे प्रमोद महाजनांचं वाक्य इथं महत्वाचं ठरतं. आपण आता भाजपला 2024 मध्ये माधव पॅटर्नची का गरज आहे त्याबद्दल बोललो, पण जेव्हा जेव्हा भारताच्या इतिहासात 2014च्या निवडणुकांची चर्चा होते तेव्हा बोललं जातं भाजपच्या विजयाबाबत. आजही अनेक लोक म्हणतात मोदी आणि भाजप नेमकी कशी जिंकून आली. तर याविषयी तुम्हाला अधिक माहिती हवी असेल तर एक उत्तम अशी ऑडिओ बुक आहे कुकू FM वरती, कैसे जीतती है भाजप या नावाची. हे पुस्तक सध्या हिंदीत आहे पण मराठीतही लवकरच तुम्हाला ऐकायला मिळेल. हे पुस्तक तुम्ही ऐकलं तर देशातल्या सत्तेत बदल कसा झाला, मोदींची लाट नेमकी कशी आली, का आली, इथपासून ते मोदी शहा यांचं संघटन याविषयी सगळी माहिती या पुस्तकात तुम्हाला मिळेल. त्यामुळे कुकू FM वरती हे पुस्तक नक्की जाऊन ऐका. कुकू FM हा एक ऑडिओ लर्निंग प्लॅटफॉर्म आहे जिथे 2000पेक्षा जास्त ऑडिओ बुक्स आहेत. याची एक वर्षाची सबस्क्रिप्शन फी आहे 399 रुपये इतकी. पण BolBhiduचा BBD50 हा कोड वापरून तुम्हाला वर्षभर कुकू FM वरची पुस्तकं फक्त 199 रुपयांमध्ये ऐकता येतील. त्यामुळे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेल्या लिंकवर जा आणि नक्की चेक करा. आता येऊया मूळ मुद्द्यावर. माधव पॅटर्न पुन्हा राबवण्यासाठी भाजपला महत्वाच्या ठरतात पंकजा मुंडे. कशा? तर आजच्या काळात मुंडे, डांगे आणि फरांदे यांच्यासारखं नेतृत्व भाजपला मिळणं अवघड आहे. त्यात महाराष्ट्रातून छगन भुजबळ यांना तर मराठवाड्यातून धनंजय मुंडेंना राष्ट्रवादी पक्षाने ओबीसी नेता म्हणून ताकद दिली आहे. विरोधी पक्षाकडे मजबूत ओबीसी नेतृत्व आहे. गोपीनाथ मुंडेंनंतर भाजपचे ओबीसी मतं भाजपला आपल्याकडे वळवायचं असतील तर पंकजा मुंडे बेस्ट पर्याय ठरतात, कारण आधीच ओबीसी नेत्या म्हणून त्या प्रस्थापित आहेत. दुसरं, गोपीनाथ मुंडेंच्या कन्या असल्याचा फायदा पक्षाला होतो, कारण मराठवाड्यातील राजकारणात ओबीसीची बांधणी करण्यात gopinath munde यांच्या नंतर ही जबाबदारी पंकजा मुंडे यांच्याकडे आपोआप आली आहे.
त्याच जोरावर पंकजा कायमच राज्य नेतृत्वाला आव्हान देत असतात, पण त्यांना पलटवार भाजपचा कोणताच नेता करत नाही. जर पंकजा मुंडे दुखावल्या तर मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्रातील काही भागातील मतदारसंघांमध्ये निर्णायक असलेल्या वंजारी समाजाची नाराजी भाजपला ओढवून घ्यावी लागेल. ज्या बहुजन समाजात भाजपचा पाया विस्तारला, ज्या वंजारी समाजाची एक गठ्ठा मतं मिळत आली, त्या समाजाला दुखावणं हे भाजपला परवडणारं नाहीये. म्हणूनच मोदींनाही आव्हान देणाऱ्या पंकजा मुंडेंना दुखवायचं नाही असंच भाजपचं धोरण दिसतंय. पंकजा मुंडे भाजपसाठी किती महत्वाचे आहेत हे तर स्पष्ट झालं, पण पंकजा मुंडे भाजपला डोईजड होऊ नयेत म्हणून भाजप नवे पर्याय समोर करत आहे. ओबीसी बांधणी करणाऱ्या नेत्या म्हणून भाजपकडे फक्त पंकजा मुंडेंचा पर्याय राहू नये यासाठी भाजपकडून अलीकडच्या काळात पंकजा मुंडेंना पर्याय उभे केले जात आहेत. त्यातले एक म्हणजे डॉक्टर भागवत कराड. 2019 विधानसभा निवडणूक हरल्यानंतर पंकजा मुंडेंना राज्यसभा किंवा विधान परिषद मिळेल असं वाटत असतानाच पक्षाकडून डॉक्टर भागवत कराड, जे ओबीसी नेते आहेत आणि मराठवाड्यातून आहेत, त्यांना राज्यसभेवर पाठवलं. केंद्रीय मंत्री बनून त्यांना केंद्रात ताकद दिली. पंकजा मुंडे या ऊसतोड कामगारांचा मीच तुमची नेता आहे हे सांगत असताना पक्षातून सुरेश धस यांचा विधान परिषद देत पर्याय पुढे आणला. राज्यात भाजपच्या ओबीसी नेत्यांच्या यादीतून पंकजा मुंडेंना वजा करण्याच्या खेळीचा भाग म्हणून पक्षाने औरंगाबादमधून अतुल सावे यांना ताकद दिली. भागवत कराड देखील औरंगाबादचेच. अशा पद्धतीने भाजपमधील मराठवाड्यातील माधव सूत्राचे बळकटीकरणाची जबाबदारी बीड जिल्ह्यातून औरंगाबादकडे सरकत गेली. तरीही पंकजा मुंडेंना गोपीनाथ मुंडेंचा मिळालेला ओबीसी नेतृत्वाचा वारसा पाहता भाजपला माधवचा प्रयोग राबवण्यासाठी पंकजा मुंडेच महत्वाच्या ठरतात. याबाबत तुम्हाला काय वाटतं आम्हाला नक्की कळवा आणि BolBhidu YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला तेवढं विसरू नका.